नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत अशा एका भाईबद्दल जो ग्रुपमध्ये नेहमी हजर असतो. म्हणजे त्याला कितीही टोमणे मारले तरी तो चिडत नाही, पण जर दुसऱ्याला टोमणा मारायची वेळ आली तर तो मागे सुद्धा हटत नाही. मग पर्सनल गोष्ट असो किंवा राजकीय, त्याने एकदा बोलायचं ठरवलं की तो कोणाचंही ऐकत नाही, अगदी शिव्या द्यायला सुद्धा मागे पुढे पाहत नाही. आणि हा भाई दुसरा तिसरा कोणी नसून हा आहे Grock AI, म्हणजेच एक चॅटबोट जो आता एक्सवर म्हणजेच ट्विटरवरती धिंगाणा घालत आहे. पण हा ग्रॉक आहे तरी काय आणि आपल्या भारतात याची चर्चा आताच का वाढली आहे, चला बघूया. ग्रॉक म्हणजे काय? आता हा ग्रॉक म्हणजे काय, तर हा एक चॅटबोट आहे जो XAI नावाच्या कंपनीने बनवला आहे आणि ही कंपनी आहे एलॉन मस्कची. तोच एलॉन मस्क जो टेस्ला गाड्या आणि रॉकेट्स बनवतो. हा ग्रॉक गेल्या वर्षी म्हणजे 2023 मध्येच आला होता, पण आता आपल्याकडे याचा का ट्रेंड होतोय? कारण हा एक्स वरती लोकांना भन्नाट उत्तर देतोय. तुम्ही याला काहीही विचारा, मस्तीचे की गंभीर प्रश्न, हा आपल्या स्टाईलमध्ये उत्तर देतो. कधी कधी तर इतके मोकळेपणाने बोलतो की आपल्याला वाटतं की आपल्याच ग्रुपमधला एक सदस्य आहे. आणि हो, आपण याला काहीही विचारू शकतो, अगदी काहीही, ट्विट असो, फोटो असो, व्हिडिओ असो किंवा तुमचे काही रोमॅन्टिक क्वेश्चन असो, तो सगळ्याची उत्तरं त्याच्या भाषेमध्ये देतो. आणि बाकी ChatGPT आणि DeepSeek AI सारखं नाही, तर एकदम मोकळेपणाने आणि समजून उत्तर देऊ शकतो. आपल्याकडे चर्चेत का आलाय? भारतात याची वाट लागली का? तर आपली माणसं काही कमी नाहीत. लोकांनी याला भाजप आणि काँग्रेसबद्दल प्रश्न विचारले. कोणी म्हणालं भाजपचं सरकार कसं आहे, तर कोणी म्हणालं काँग्रेसचं काय होणार. आणि ग्रॉकने अशी काही उत्तरं दिली की ती सगळीकडे व्हायरल झाली. काही लोक म्हणतात की याने भाजपला जरा जास्त सुनावलं, पण मला वाटतं हा कोणत्याही पक्षाचा नाही, हा फक्त आपण त्याला काय विचारतो त्यावरती विचार करून त्याचे उत्तर देतो, थोडे त्याच्या स्टाईलमध्ये आणि थोडे मस्तीत. पण त्याची स्टाईल इतकी जबर आहे की काही लोकांना वाटलं की हा आपलाच विरोधक आहे. पण खरं सांगायचं तर ग्रॉकला फक्त मजा करायची आणि खरं बोलायची सवय आहे. ग्रॉकची खास गोष्ट काय? आता हा ग्रॉक खास का आहे? तर हा बाकीचे AI सारखा नाही, तो बिलकुल आपल्यासारखा विचार करतो आणि आपल्यासारखंच बोलतो. जसं की आपण त्याला राजकारणाबद्दल विचारलं तर तो एकदम खोलवर जाऊन त्याची स्पष्टपणे उत्तरं देऊन टाकतो आणि रोज काहीतरी नवीन शिकत राहतो. आज मला जे माहिती उद्या याला त्यापेक्षा जास्त माहिती असणार. एक्सवर तुम्ही याला काहीही विचारा, एखादं ट्विट, लिंक, हा सगळं बघून त्याची स्पष्टपणे उत्तर देतो. आणि हे सगळं एलॉन मस्कच्या XAIच्या प्लॅनचा भाग आहे, म्हणजे आपल्याला एकदम सत्य आणि स्पष्टपणे जग समजायला मदत करणं. तर मित्रांनो, हा Grock AI आपल्याच एक ग्रुपमधला कार्यकर्ता आहे जो कायम चर्चेत असतोय. मग तो भाजपावर बोलेल किंवा काँग्रेसला सुनावेल किंवा तुमच्या प्रश्नांना मज्जा आणेल, हा नेहमी तयार आहे. तुम्ही जर एक्स वापरत असाल तर याला एकदा नक्की प्रश्न विचारा आणि याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. तर नमस्कार मित्रांनो, भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये.